काल मुलांना घेऊन बाहेर गेले होते आणि तिथं त्यांनी पाहिला प्लम केक. आता प्लम केक ते मागायला लागले आणि त्याच्यामध्ये असतं अंड किंवा वाईन, काही काही प्लम केक्समध्ये असतेच. मग ते मुलांसाठी चांगलं नाही म्हणून म्हटलं की चला घरी गेल्यावरती तुम्हाला करून देते. मग येताना संत्री घेतली, त्या दोन संत्र्यांचा ज्यूस काढला, अर्ध लिंबू पिळला आणि जेवढे काही माझ्याकडे ड्रायफ्रुट्स होते ते मी असे शिजवून घेतले पाच मिनटं. आता याच्यासाठी लागतो कॅरमल सॉस. तर इथं साखर मेल्ट केली, त्याच्यामध्ये पाणी टाकून याचा सॉस तयार केला. आता हा गरम असतानाच याच्यामध्ये तूप घातलं, नंतर दूध घातलं, हे थोडंसं थंड झालं मग व्हॅनिला इसेन्स, मैदा, cocoa powder, baking powder, baking soda घातला आणि छान असं चाळून घेतलं. नंतर याच्यामध्ये स्पायसेस घातले जे प्लम केक्समध्ये नक्की जातात, कारण यांनी छान असा फ्लेवर आणि टेस्ट येते. सोक केलेले ड्रायफ्रुट्स घालून अशा प्रकारे बॅटर तयार केलं. आता हे जे आहेत ना तर मी मी मिनी व्हर्जनमध्ये बनवते, तुम्ही डायरेक्ट केकही बनवू शकता. याची डिटेल रेसिपी पाहिजे असेल ना तर इथं लिंक देते, तुम्ही नक्की पाहू शकता. बेक करून हे मस्त मिनी प्लम केक्स तयार. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, काय विसरू नका.